देखेंगे कौन सी अच्छी लगे तो करेंगे। सब जने तो सभी सबने पसंद है ना। देखने का परेशानी तो भैया पहले बार बार करो, बड़ा पैसे लड़का।
हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं परत एक माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर समीर आणि मी कुठं चाललेली? कुठं चाललाय समीर तू?
गावामध्ये.
कशाला?
ते माझा बर्थडे आणि चौदा एप्रिल म्हणजे पंधरा ऑगस्ट यायला लागलं ना, त्याच्यासाठी.
हम्म. तर समीरचा बड्डे सोळा तारखेला, तर काहीतरी घेऊन येते. चला, रिक्षा आला. तर आता आम्ही चाललेलो आहे रिक्षात बसून गावात. तर हा व्हिडिओ आहे चौदा तारखेचा. तर चौदा तारखेचा पंधरा ऑगस्टची आणि समीरच्या बड्डेची तयारी. म्हटलं एकाच वेळेत जाऊन सामान आणता येतं, म्हणजे खरेदी करता येते. तर बघा, मी गावात गेली का नाही की एवढा पाऊस चालू झाला का परमानाच्या बाहेर. तर तरी पण एवढी गर्दी होती, म्हणजे पाऊस उघडला का घ्यायला लोक चालू व्हायचे, पाऊस आला का कुठंतरी अशी बसायची. तर खूप गर्दी होती गावात. मग मी जेवढं म्हणजे व्हिडिओ नाही मला काढता आला. तर इथं बघा, मी बांगड्या पण घेतल्या होत्या आणि मग म्हटलं एवढाच काय व्हिडिओ टाकायचं, म्हणून मग आता आज समीरनं आणि त्या दिवशी पण मी आली तर त्याच्यानंतर काय आणलं म्हणून हे दाखवायला मला जमलंच नाही. तर आता बघा, समीर दाखवन तुम्हाला. आणि इथे बघा, एक पुस्तक मागवलंय मी थोडंसं बरं वाटण्यासाठी वाचायला, बाबासाहेबाचं. आणि भारी आहे बरं का पुस्तक हे. बघा, माझी आत्मकथा खूप भारी.
आज माझा बर्थडे, आज आहे सोळा तारीख, काल होती पंधरा ऑगस्ट. तर मम्मीने दाखवतो काय काय आणलं होतं आम्ही काल. पा दीदीसाठी नख पॉलिश आणल्या होत्या, ऑरेंज, पांढऱ्या, हिरव्या आणि इथं नील. आणि आमच्यासाठी रबर बँड बी आणले. आणि तिथं त्या टेबलावर ठेवायसाठी पा हे दोन गुलदस्ते आणले. आणि माझ्या बर्थडेच्या गिफ्टसाठी ना मम्मीनं मला रिमोट कंट्रोल कार दिली. हा
चालू करून दाखव ना कार,
ठीक, पण इथं ना चाल जमिनीवर चालते ती.
खोलून तर दाखव, स्टार्ट करून दाखव.
इथं त्याची सेल बसून असं लावायचं असते. आम्ही टाकले सेल यात, असं लाईट लागते. आणि असं रिमोट रिमोट आणि त्या बुवाला काय झालं तर काय माहित, त्यानं उलट छापून दिलं. पा इथं मांग जायचं सिम्बॉल आहे ना, तर त्यानं मांग जायच्या जागी पुढं जाते. जर मांगलचं दाबलं तर पुढं जाते आणि पुढं सिम्बॉल आहे ते दाबलं तर मांग जाते. असं झालंय त्या गाडीचं. त्या बुवान काऊन असं दिली काय माहीत. आणि दीदीसाठी ये बांगड्या आणल्या, बांगड्या पडायला नाही पाहिजे. पा असं बांगड्या आहे, अं, अर्ध्या अर्ध्या असन तर पा अं, अं, असं वाटते, असं घालायचं. हम्म? आणि मग इथं व्हाईट घालायचं इकडं व्हाईट व्हाईट ऐसे हो गया ना व्हाईट. तर असं करायचं, हिरवं घेतलं असं, ये झाल्याच्या नंतर असं असं बसवायचंय. हे काय माहित बांगड्या किती आहे, पण याच्यातले थोडं थोडं करून हातात घालायचे दीदीसाठी. आणि मा मम्मी ना मा बड्डे ना आज, म्हणून कालच फुगे आणून चुलते. पा फुगे एक असं भारताचं आहे, एक ऑरेंज आहे, एक व्हाईट आहे, एक हिरवं आहे. फुगवून दाखवू का पा? सारे थोडं थोडं फुगवून दाखव. आणि मा सांगते ना मम्मी ना माझ्यासाठी हे शर्ट आर म्हणजे शर्ट भारताचं आणि पॅन्ट आर्मीची आणली. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. बाय.
फुगा फुगून दाखव.
फुगा
हम्म. तो दाखव ना. हा हा.
कोणता? हा भारताचा.
हम्म, हम्म.
हे तर हेच फुगायला लागलं, पुढचं फुगे ना आता.
तर बाय, समीरला शुभेच्छा द्या नक्की. समीरचा आज बड्डे आहे. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि परत काहीतरी शॉपिंग आणलेली आहे, म्हणजे काल परवाच्या दिवशीच आणले, त्याच्यामुळं कुठं कुठं गेलं आहे सामान. एवढं समीरला दिसलं म्हणून समीरनी एवढ्या याचा काढला व्हिडिओ. समीरची गाडी कशी वाटली नक्की सांगा. बघा समीरची गाडी. समीर पळून दाखव रे.
या रिमोटचं हे बटन दाबलं ना ही पुढे जाते. जर हे दुसरं बटन दाबलं ना ही मांग जाते. आणि याच्यामध्ये ना पाय मुडता का काय माहीत, असं केलं ना आपल्या उलट दाबलं ना तर इकडच्या हळूहळू इकड असं हळूहळू इकडच्या साईडला होत जाते ती. ब्रेक लावायला गेलं तर म्हणजे असं मग करायला गेलं ना असं होते. आणि आता लाईट.